स्तनांच्या कॅन्सरची पाच धोकादायक लक्षणे. स्तनांमध्ये गाठ, कडकपणा किंवा गोळा निर्माण होणे. गरोदर नसतानाही स्तनांमधून दूध स्त्रवत असेल तर स्तनांच्या कर्करोगाचे हे धोक्याचं लक्षण मानावं. स्तनांच्या ठिकाणी सूज येणे किंवा बारीक खळगा पडणे. स्तनांच्या ठिकाणी न थांबणारी खाज सुटणे. एका किंवा दोन्ही स्तनांमधून कोणताही स्त्राव, रक्त किंवा पू येत असेल तर हे धोक्याचं लक्षण समजावं. सामान्यपणे स्त्रीच्या निप्पलचे टोक बाहेरील बाजूस आलेले असते. मात्र एखाद्या स्त्रीचे निप्पल आत गेल्यासारखं वाटत असेल तर ते धोक्याचं लक्षण मानावे. स्तन आणि निप्पल्सच्या भोवतालच्या त्वचेवर ढपल्या निर्माण झाल्यास तसेच त्वचा लालसर झाल्यास स्तनांचा कर्करोग होण्याची शक्यता असते. निप्पल किंवा त्यांच्या भोवतालच्या जागी पांढरेपणा किंवा तांबूसपणा निर्माण होणे. स्तनांच्या सभोवतालची त्वचा जाड बनणे हे सुद्धा स्तनांच्या कर्करोगाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. स्तनांच्या बाहेरील लेअरला तीव्र वेदना होणे, स्तनांचा आकार जलद गतीने वाढत जाणे, स्तनांवर तीळ किंवा मोल निर्माण होण्यास सुरुवात होणे ही सर्व ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणे आहेत. एक स्तन दुसऱ्यापेक्षा आकाराने लहान होणे. कॅन्सरची सर्वसामान्य लक्षणे स्तनांच्या कॅन्सरच्या बाबतीतही दिसून येतात, जसे की सतत थकवा जाणवणे, वजन अचानक भराभर कमी होणे इत्यादी. स्तनांवर अचानक अल्सरस येऊ लागल्यास तसेच स्तनांवरील त्वचेचा रंग अचानक बदलू लागल्यास हे ब्रेस्ट कॅन्सरचं लक्षण असू शकते. वरील सर्व लक्षणे स्तनांच्या कर्करोगाची आहेत. मात्र अनेकदा हार्मोन्समध्ये झालेल्या बदलांमुळे, काही औषधांच्या साईड इफेक्टमुळे किंवा गरोदरपणाच्या पहिल्या तिमाहीत वरीलपैकी काही लक्षणे दिसू शकतात. त्यामुळे घाबरून जाऊ नये. ब्रा व्यवस्थित न घातली जाणे, ब्राची फिटिंग व्यवस्थित नसणे यामुळे देखील स्तनांमध्ये वेदना होऊ शकतात. जी महिला वीस तासांपेक्षा अधिक काळ ब्रा घालते तिच्या स्तनांमध्ये वेदना होऊ शकतात. वर नमूद केलेले ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणे दिसून येताच ओन्कोलॉजिस्ट म्हणजेच कर्करोग तज्ज्ञांना नक्की भेटा आणि वैद्यकीय सल्ला घ्या.
लक्षात ठेवा, स्तनांचा आकार प्रत्येक स्त्रीनुसार बदलतो. काही स्त्रियांचे स्तन लहान तर काहींचे मोठे असतात. हार्मोन्सच्या कमी जास्त स्रावामुळे स्तनांची रचना आणि आकार यात भिन्नता येते. गरोदर असताना स्त्रीच्या स्तनांमध्ये थोड्या प्रमाणात सूज निर्माण होते, तर रजोनिवृत्तीसमयी स्त्रियांचे स्तन हे खालच्या दिशेनं लोंबतात, त्याला सॅगिंग असं म्हटलं जातं. जसजशी स्त्री प्रौढ बनते तसतसे स्तनांचे सॅगिंग वाढत जाते. भारतात महिलांमध्ये उद्भवणाऱ्या कॅन्सरमध्ये स्तनांच्या कॅन्सरचे प्रमाण बत्तीस टक्के आहे. वीस वर्षांवरील सर्व महिलांनी सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणजेच स्वतःच स्वतःच्या स्तनांची तपासणी करणं आवश्यक आहे. चाळीस वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या महिलांनी दर महिन्याला सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन सोबतच वर्षातून एकदा मॅमोग्राफ चाचणी करून घ्यावी. स्तनांचा कर्करोग होण्याची कारणे. अनुवंशिकता म्हणजेच कुटुंबात आधीच कुणाला कॅन्सर झालेला असेल तर येणाऱ्या पिढ्यांमध्ये कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. कुटुंब नियोजनाच्या औषधांच्या अतिरेकी वापराने ब्रेस्ट कॅन्सरचा धोका वाढतो. व्यसनाधीनता, लठ्ठपणा, चरबीयुक्त आहाराचे अतिसेवन. वयाच्या बाराव्या वर्षापूर्वीच मासिक पाळी सुरू झाली असेल किंवा वयाच्या पंचावन्नाव्या वर्षानंतर रजोनिवृत्ती झाल्यास अशा महिलांना स्तनांचा कर्करोग होण्याची शक्यता जास्त असते. स्तनांचा कर्करोग होऊ नये यासाठी काय करावे? ज्या महिला सकाळी लवकर उठतात त्यांच्यात स्तनांच्या कर्करोगाचं प्रमाण अतिशय कमी दिसतं. दररोज सात ते आठ तासांची पुरेशी झोप घेतल्यास ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका अनेक पटींनी कमी होतो. निरोगी जीवनशैली, आहार विहार, तणावमुक्त जीवन जगणे. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना कुटुंबियांना हा व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे मौल्यवान मत नोंदवा आणि आपल्या ओनली मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.